एमबीबीएस, इंजिनिअरिंग आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशावेळी लागणाऱ्या जात वैधता प्रमाणपत्रासाठी सहा महिने मुदत देण्याच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलेली मागणी सरकारनं मान्य करून आरक्षित घटकातील सर्वच विद्यार्थ्यांना दिलासा देत सोमवारी यासंदर्भात जी आर काढला. वैद्यकीय अभ्यासक्रमातील M B B S, B A M S, B H M S, B D S आणि अभियांत्रिकीच्या बीई बीटेक प्रथम वर्ष प्रवेशासाठी आरक्षित विद्यार्थी सरकारनं प्रवेश घेतानाच जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घातली होती. मात्र मनोज जरांगे यांनी मुदतवाढीची मागणी केली होती. त्यानुसार M B B S, engineering आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशावेळी जात वैधता प्रमाणपत्रासाठी सहा महिने मुदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. शिवाय ओबीसी, एसबीसी, एसईबीसीचे विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटही सहा महिने देऊ शकतील. सरकारनं सर्वच आरक्षित घटकातील विद्यार्थ्यांना मुदतवाढ दिली असून S C, S T, O B C, S B C, V J N T प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही सहा महिन्यात जात वैधता सादर करता येईल. जिल्हा जात पडताळणी समित्यांकडे प्रचंड अर्ज आले असून सुनावणीनंतर जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास दिरंगाई होत आहे. एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये म्हणून सरकारनं हा निर्णय घेतल्यानं विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.